छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची चालू वर्षाची सरासरी पैसेवारी 47.81% पैसे इतकी जाहीर झाली असून ही 50 पैशांच्या मर्यादेपेक्षा कमी आहे. 50 पैशांच्या खाली पैसेवारी असणे म्हणजे त्या भागात दुष्काळग्रस्त परिस्थिती असल्याचे प्रशासकीय लक्षण मानले जाते. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यामध्ये पिकांच्या उत्पन्नात मोठी घट झाल्याचे या आकडेवारीवरून स्पष्टपणे समोर आलेले आहे. हवामानातील बदलामुळे आणि पावसाच्या लहरीपणामुळे शेती व्यवसायावर याचे गंभीर परिणाम झाले असून शेतकऱ्यांमध्ये आता चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. जिल्ह्याची आकडेवारी कशी आहे? तर नवीन वर्ष आता गोड होणार आहे. 25,000 रुपये येणार आहे. पीक विमा जमा होतच आहे. तर पीक विमा जिल्ह्यात 16 जिल्ह्यात त्या ठिकाणी सरसकट वाटप पैशाच्या हिशोबाने, आकडेवारीच्या हिशोबाने करण्यात येणार आहे. तर तो कसा येणार आहे, कोणते जिल्हे पात्र आहे, याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, MARATHI SITE YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. तर बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध तालुक्यांचा विचार केला असता पैठण याचा त्या ठिकाणी 46.11 पैसे नोंदवण्यात आलेले आहे. तर छत्रपती संभाजीनगर तालुक्यातच 46.70% पैसे, तर फुलंब्रीमध्ये 49 पैशापर्यंत ही आकडेवारी पोहोचलेली असून वैजापूर आणि गंगापूर तालुक्यात अनुक्रमे 47.73 आणि 48.15 असे पैसे अशी स्थिती असून सिल्लोड, कन्नड, सोयगाव आणि खुलताबादमध्ये साधारणतः 48 पैसे नोंदवले गेले आहेत. तालुकानिहाय आलेल्या या आकडेवारीवरून संपूर्ण जिल्ह्यात पिकांची स्थिती समाधानकारक नसल्याचे दिसून येते. प्रशासनाने केलेल्या सर्वेक्षणामुळे ग्रामीण भागातील प्रत्यक्ष पीक परिस्थितीचे वास्तव चित्र आता अधिकृतरित्या जाहीर झालेले आहे, समोर आलेले आहे. तर जालना जिल्ह्यात देखील मोठी पीक उत्पादनात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घट दिसून आलेली आहे. त्या ठिकाणी एकूण 965 गावांची पैसेवारी 50 पैशापेक्षा कमी लागलेली आहे. तर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यामध्ये पिकांच्या उत्पन्नात मोठी घट झाल्याचे जालना जिल्ह्यात ही <clears throat> समोर आलेली आहे. तर गावागावातून आलेल्या अहवालामुळे त्या ठिकाणी जिल्ह्यात शेतीचा प्रश्न किती गंभीर असला तर ते पुन्हा एकदा सिद्ध झाले असून शेतकरी आता मदतीची त्या ठिकाणी वाट पाहतात आहे. तर त्या ठिकाणी केवळ विमाच नव्हे तर आगामी काळात जाहीर होणाऱ्या संभाव्य कर्जमाफीसाठी <clears throat> ही पैसेवारी अत्यंत महत्त्वाची आणि मोलाची ठरणार आहे.